घुग्घूस येथील वेकोली वणी क्षेत्रामध्ये एच एम एस युनियनला एक मोठी बळकटी मिळाली. दोन ऑगस्टला आयोजित भव्य प्रवेश कार्यक्रमात शेकडो कामगारांनी एच एम एस युनियनची सदस्यता घेतली. हा पक्षप्रवेश कार्यक्रम घुग्घूस येथील टेम्पो क्लबमध्ये पार पडला. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून हिंदू मजदूर सभाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि जे सी सी आयचे सदस्य शिवकुमार यादव होते. या सदस्यता कार्यक्रमात महिलांचाही मोठा सहभाग होता. श्रीमती ईश्वरी केडाम यांचे शिवकुमार यादव यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक स्वागत केले. युनियनमध्ये समाविष्ट होणाऱ्या सर्व कामगारांना सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी मोठ्या संख्येने महिला कामगारांनी सदस्यत्व स्वीकारले. मुख्य अतिथी शिवकुमार यादव यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले, प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःला युनियनसाठी कार्य केले पाहिजे. आपली एकता हीच आमची खरी ताकद आहे. मी नेहमीच आपल्यासाठी आणि आपल्या समस्या सोडवणुकीसाठी तत्पर राहीन, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला एच एम एस युनियनचे क्षेत्रीय अध्यक्ष दीपक जयस्वाल, शरद धांडे, संजय खाडे, शंकर खत्री, क्षेत्रीय महामंत्री विकास सोनटक्के, जुबेर अहमद यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
इस तरह से संगठन हमारा लगातार कार्य कर रहा है, कामगारों के बीच में अपनी छवि बना के रखा है. लगातार हम लोगों को कामगारों का आशीर्वाद के तौर पे हमेशा संगठन आगे बढ़ते जा रहा है. उस आगे बढ़ने की श्रृंखला में हमारे भाईजान और उनके अभी तक के साथियों के माध्यम से इस बार और हम लोग वणी क्षेत्र में बड़ी संख्या में आगे बढ़ेंगे. ये उम्मीद के साथ में हमारे सभी कामगार भाइयों के सुख दुख में हम सहयोग करते रहेंगे. ये उम्मीदों के साथ में आज का इस कार्यक्रम को सफल बनाया गया है.